सोलापूर कांदा मार्केटमध्ये एकशे पंचवीस गाड्यांची आवक आहे. आज काय बाजारभाव जाणार आहे त्यांना पुढच्या पंधरा ते वीस मिनिटामध्ये कळेलच. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या आणि काही कमेंट असतील तर मला विचारू शकता. आज सोलापूर खा कांदा मार्केटमधला बाजारभाव कशा पद्धतीनं राहणार आहे ते आपल्याला बघ. चिंगळी कांदा, गोलटा गोलटी कांदा आणि मीडियम मध्यम कांदा, तीन नंबर कांदा, सरासरी कांदा, एक नंबर बाजारभाव आणि हायेस्ट मार्केट काय जाणार आहे ते आपल्याला पुढच्या पंधरा वीस मिनटामध्ये कळून जाईलच. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण बघत राहा, तुम्हाला पूर्णपणे माहिती, योग्य माहिती भेटून जाईल. तर जे कालचा बाजारभाव होता, काल सव्वीसशे रुपये आणि दोन हजार नऊशे रुपये असा सोलापूर कांदा मार्केटमधला बाजारभाव हायेस्ट मार्केट आपल्याला बघण्यात आला होता. कालचा दोन हजार नऊशे रुपयेपर्यंत हायेस्ट मार्केट हे पहिलवान यांच्या लिलावामध्ये माहिती मिळाली नंतर ना, नाही का. आपले मित्र अजून एक आहेत, ते त्यांच्या व्हिडिओच्याद्वारे आपल्याला माहिती भेटलेली आहे की दोन हजार नऊशे रुपयेपर्यंत हायेस्ट मार्केट होता. आणि बाकी आपण बाजार बघितलेला आहे, पंचवीसशे सव्वीसशे रुपयेपर्यंत मार्केट लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण काल बघितलेला आहे. संजय पाटील म्हणा किंवा खलिफा म्हणा यांच्या लिलावामध्ये आपण लाईव्ह असताना पंचवीसशे सव्वीसशे रुपयाचा कांदा बघितलेला आहे. आणि पहिलवान यांच्या लिलावामध्ये दोन हजार नऊशे रुपयापर्यंत असा हायेस्ट मार्केट गेला होता. पण एक लक्षात ठेवा, दोन हजार नऊशे रुपये कांदा गेलेला, एक दोन तीन वक्कल असे क्वचित वक्कल असू शकतात, पण याचा अर्थ असा होत नाही की पूर्ण सोलापूर मार्केटमध्ये तीन हजार अठ्ठावीसशे असा बाजारभाव चालू आहे. तसं नसते, एखादं क्वचित वक्कल जात असते. कांदा बघून, क्वालिटी बघून, कांद्याची साईज बघून, वाळलेला कांदा आहे का हे सर्व बघून मॅटर करतोय, मग तो कांदा जात आहे. चांगला भाव गेलेला आहे. धन्यवाद त्या शेतकऱ्यांना आणि पहिलवान यांना पण thank you. चांगला बाजार तुम्ही काढलेला आहे. आणि आता बघूया आज कांदा बाजारभाव कुठंपर्यंत जात आहे. कालच्याप्रमाणे आज आवक आहे, पण आज एकशे पंचवीस गाड्यांची आवक आहे. एकशे चौतीस लोक आपण जोडलेले आहोत. तर सोलापूर मार्केटमधला लिलाव सुरू होऊन वीस मिनिटं जवळपास झालेला आहे. चला आता बघूया काय काय बाजारभाव आहे. कदम अण्णा यांचा बघायचा आहे लिलाव आणि संजय पाटील यांचा बघायचा आहे बाजारभाव, काय निघतोय कसा निघतोय. तर हा जो कांदे तुम्ही बघत आहात, पांढरे कांदे दिसत आहेत, पावडर मारलेला कांदा दिसतोय. काय मार्केट जातोय ते आपल्याला बघायचं आहे. अठरा लाईक केलेले आहेत. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, पटापट पटापट एक पन्नास लाईक पर्यंत घेऊन चला. सागर हाय, सागर बोला, नमस्कार. लिलावाला सुरुवात आहे इथं, बघूया.
एकोणीस सौ रुपये एकोणीस.
तर बघू शकता तो मध्यम कांदा आहे, एकोणीसशे रुपये जातोय. मला वाटतं दोन हजार रुपये क्रॉस करेल हा कांदा.
हा दो हजार, दो हजार पचास एकवीस, एकवीस सौ रुपये, एकवीस सौ रुपये, एकवीस रुपये, साडे एकवीस, बावीस सौ रुपये, बावीस, साडे बावीस, साडे बावीस, तेवीस, तेवीस सौ रुपये, तेवीस सौ रुपये, साडे तेवीस, चोवीस, चोवीस सौ रुपये, चोवीस सौ रुपये को. अरे पंधरा, सोळा,
तर बघू शकता तुम्ही जो वाळलेला कांदा होता आतापर्यंत दोन हजार चारशे रुपयेपर्यंत असा कांदा गेलेला आहे आणि जो मध्यम कांदा आहे पंधराशे रुपये जातोय.
सतरा सौ रुपये, सोळा, सतरा, अठरा, साडे अठरा, हा अठरा, साडे अठरा, साडे अठरा, एकोणीस, साडे
तर बघू शकता तुम्ही अठराशे एकोणीसशे रुपयेपर्यंत एक नंबर मार्केट जातोय. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओला लाईक करून घ्या. आवाज येतोय का क्लिअर सांगा आणि व्हिडिओ क्लिअर दिसतोय का तेवढं मला कमेंट करा लवकर.
एक हजार ग्यारह, बारह, बारह, बारह सौ रुपये, छह सौ, सात सौ, आठ सौ रुपये, सतरा अठरा, साडे अठरा, बारा कोणे अठरा, साडे अठरा, साडे एकोणीस, साडे एकोणीस, दो हजार, दो हजार रुपये, दो हजार रुपये, दोन हजार रुपये बा. अरे एक हजार ग्यारह, बारह, तेरह, तेरह, तेरह सौ रुपये, और पाच सौ, छह सौ, सात सौ, आठ सौ रुपये.
दोन हजार रुपये, तेराशे रुपये आणि पाचशे रुपये असा कांदा गेलेला आहे.
दो हजार रुपये.
हा परत दोन पिशवीचा वक्कल आहे, हा दोन हजार रुपये गेलेला आहे. तर हा तेराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे कांदा. बघू शकता खणखणीत कांदा आहे, साईज एकदम लहान आहे. तीन नंबरचा कांदा आहे हा, गोल्टा गोल्टीमध्ये मिक्स आहे हा कांदा. तेराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. काही कमेंट असतील तर तुम्ही विचारू शकता. आणि हा साईजनी मोठा आहे, दोन हजार रुपये हा प्रति क्विंटल गेलेला आहे. असाच लिलाव पुढं आहे, बघूया पुढचा बाजारभाव काय जातोय.
साडे अठराशे रुपये, साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा, एकोणीस रुपये.
तर बघू शकता तुम्ही जो लाल पिशवीमध्ये अ, कांदा आहे तो एकोणीसशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित दिसाव म्हणून मी म्हणतोय, लाल पिशवीमधला जो कांदा आहे तो एकोणीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट करू शकता.
अरे पंधरा, साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, राजू राजू लगे रे. हा सोळा, सतरा, अठरा, साडे अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, साडे अठरा, एकोणीस, एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस रुपये, साडे एकोणीस रुपये, साडे एकोणीस, साडे एकोणीस रुपये, साडे एकोणीस, दो हजार, दो हजार रुपये, दोन हजार रुपये, दो हजार रुपये, दो हजार, दो हजार, दो हजार, बापरे, दो हजार पचास रुपये, पंच्याहत्तर रुपये, दो हजार पंच्याहत्तर, दो हजार पंच्याहत्तर रुपये, दो हजार पंच्याहत्तर, दो हजार पंच्याहत्तर, एकवीस, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीसशे रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, बोला मालक, मालक कोण आहे? एकवीसशे रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस, एकवीस, एकवीसशे रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीसशे रुपये, मला एकवीस रुपये, एकवीसशे रुपये, एकवीस, साडे एकवीस, बावीस रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये. माल बाजारासाठी तुम्ही दुसरं काही नाही. बावीसशे रुपये, बावीसशे रुपये राजेश, बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीस देखो. एक हजार ग्यारह, बारा, तेरा.
साडे बावीसशे रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. कांद्याची क्वालिटी व्यवस्थित आहे. कांदा जेव्हा पिशवीमध्ये फाडून वतण्याचा प्रयत्न असतो त्यावेळेस कांदा उन्हाळ्यामध्ये कांदा कसा वाळलेला असतोय तसा कांद्याचा आवाज येतोय. जेव्हा पिशवीमधून कांदा फाडून वटलं जाते, जसं उन्हाळ्यामध्ये कांदा वाळतो तशा पद्धतीनं कांदा एकदम वाळलेला आहे. तुम्ही पत्ती बघू शकता. तर दोन किती गेलं बाबा विसरलो, बरं कमेंट करा. बघूया आपण दुसऱ्या आडत व्यापाऱ्यांचा बाजारभाव बघूया. आता कदम अण्णाकडे जाऊया. दोन हजार दोनशे दोन हजार तीनशे मार्केट चालू आहे. कांदा बाजारभावाचा जो सोलापूर मार्केट आहे तो एकदम तापलेला आहे. मस्त बाजारभाव चालू आहे.
साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, सतरा जाने सतरा उभा.
एकावन्न लाईक झालेले आहेत, शंभर लाईक पर्यंत घेऊन चला.
साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा, एकोणीस, एकोणीस जाने एकोणीस, एकोणीस, एकोणीसशे मध्ये एकोणीस, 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 एकोणीसशे, एकोणीसशे हो मती जाने घ्या.
अरे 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 अरे.
सुरेश आवाज येतोय का सांगा.
एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये.
एकोणीसशे राहुल, एकोणीसला बारा.
बघू शकता तुम्ही हा जो कांदा एकोणीसशे रुपये गेलेला आहे. आता सध्याला लिलाव लिलाव झालेला आहे. एक दोन कांदे याच्यामध्ये खराब आहेत. एकोणीसशे रुपये म्हणजे सरासरी बाजारभावाच्या पद्धतीने गेलेला असा हा कांदा आहे. बघू शकता तुम्ही या कांद्यामध्ये खराब कांदे पडलेले आहेत, तरी पण मला वाटते की ठीक आहे, बाजारभाव ठीक आहे. कांदा बघू शकता तुम्ही, कांद्याला काजळी निघत आहे. एकोणीसशे रुपये प्रति क्विंटल भेटलेला आहे.
साडे सोळा, सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, पावणे अठरा, अठरा रुपये, अठरा रुपये होले, अठरा, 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 अठराशे रुपये, अठराशे रुपये.
हमारच हमारच.
तर बघू शकता तुम्ही स्टॉक केलेला कांदा आहे तो अठराशे रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. चांगला कांदा आहे, मध्यम कांदा दिसतोय मला. सरासरी कांदा शंभर टक्के हा सरासरी कांदा गेलेला आहे, पण अठराशे रुपये गेलेला आहे कारण कांद्याची साईज लहान आहे. तीन नंबर कांद्यामध्ये हा कांदा मोडतोय. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सांगा, आवाज व्यवस्थित येतोय का सांगा.
ए राहुल,
तर तो जो कांदा होता पावडर मारून स्टॉक केलेला कांदा आहे. अठराशे रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दररोज दहा सव्वा दहा वाजेपर्यंत आपण लाईव्ह मार्केट करत असतो, लाईव्ह बाजारभाव बनवत असतो. त्र्याऐंशी लाईक झालेले आहेत. कदम अण्णा यांच्या लिलावाकडे आपल्याला जायचं आहे. बघूया कदम कदम अण्णा यांचा लिलाव झाल्याच्या नंतर ना आपल्याला खलिफा यांच्या लिलावाकडे जाणार आहोत आपण पुढच्या दोन ते पाच मिनिटामध्ये. आतापर्यंत हायेस्ट मार्केट बावीसशे तेवीसशे रुपयेपर्यंत बघण्यात आलेला आहे. ओके, हा फकडी कांदा बघू शकता तुम्ही, पाचशे रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे आणि खराब कांदा आहे. या कांद्याला तुमच्या इकडं फूट कांदा पण म्हणतात असं कमेंट आलेलं होतं. पाचशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. ब्याण्णव लाईक झालेले आहेत. शंभर लाईक घेऊन चला, सव्वाशे लाईक पर्यंत घेऊन चला. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का मला कमेंट करा. माझा आवाज व्यवस्थित येतोय का सांगा. पाचशे रुपये प्रति क्विंटल फूट कांदा. ओके, दोन हजार रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. ह्याच्यापेक्षा मोठी साईज आहे. समोरची वक्कल बघूया कसं जातोय. हा बाजूचा जो वक्कल आहे तो लिलाव झालेला आहे. दोन हजार रुपये प्रति क्विंटल वक्कल गेलेला आहे. ह्याच्या बाजूचा कांदा मोठी साईज आहे, बघूया कसं जातोय.
हे बोलो पंधरा अठरा एकोणीस दो हजार रुपये, दो हजार रुपये, पन्नास रुपये, एकवीस रुपये,
दुसरी पिशवी फाडायला लावलेला आहेत. बावीसशे रुपये प्रति क्विंटल भाव सध्याला चालू आहे. अजून लिलाव झालेला नाही आहे. दुसरी पिशवी फाडायला लावलेले आहेत. कांदे याच्यामध्ये नासके कांदे निघालेले आहेत.
बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये,
दोन हजार दोनशे रुपये भाव चालू आहे. बघू शकता तुम्ही. व्हिडिओला लाईक करून घ्या. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे सबस्क्राईब करून घ्या जे नवीन असतील ते.
बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये.
Suresh, Sunil, Ajay, Bhausaheb Nale, Sachin, video quality व्यवस्थित दिसतोय का मला कमेंट करा बॉस लवकर. बावीसशे रुपये प्रति क्विंटल हा कांदा जातोय. अजून लिलाव कंप्लीट पूर्ण झालेला नाहीये, बघूया काय जातोय.
बावीस सौ बोय, बावीस सौ बोय, बावीस सौ बोय. कमी होता हो गया, त्यांनी ठेवू नका मला.
अ, अजून कांद्याला बाजारभाव वाढवून देण्याचा प्रयत्न अ, चालू आहे व्यापाऱ्यांचा. बावीसशे रुपये कांदा आहे, पण व्यापारी टकामका बघत आहेत की कांद्याकडं.
बाहेरच्या गिरायकाला द्यावं लागतंय.
बावीसशे रुपये चालू आहे. व्यापारी बावीसशेच्या पुढं घ्यायला तयार नाही आहेत. बघूया तेवीसशे रुपये जातोय का चोवीसशे रुपये जातोय का बघूया.
तो चार पाच बोट सारखे असतात कसे?
ओके, तर शेवटी फायनली तो कांदा बावीसशे रुपये गेलेला आहे. बावीसशे पन्नास रुपयेपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न होता, पण अ, कांदा तो अ, निवड व्यवस्थित नव्हती त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं तो कांदा व्यापारी ॲक्युरेट घेतलेले नाही आहेत, लवकर घेतलेले नाही आहेत. तर बघूया आता आपण दोन मिनटं थांबा फक्त बॉस, दोन मिनटं. खलिफा यांच्या लिलावाकडे आपल्याला जायचं आहे. काल आपण खलिफा यांच्या लिलावामध्ये पंचवीस सव्वीसशे रुपयेपर्यंत असा मार्केट बघितलेलो होतो. ओके ओके खलिफा यांचा अ, जोरात लिलाव चालू आहे. इथला हायेस्ट मार्केट काय जाते ते आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. पुढच्या पाच दहा मिनिटामध्ये आपल्याला मार्केटचा हायेस्ट बाजारभाव कुठंपर्यंत आहे तो कळेलच.
पंद्रह सौ रुपये, पंद्रह सौ पच्चीस सौ पचास रुपये लिखो यार भी.
आता हा जो कांदा आहे अ, भरपूर चांगला अ, निवड व्यवस्थित आहे, मोठा कांदा आहे. सत्याहत्तर पिशवीचं वकल आहे. लिलाव इथं खलिफा यांचा लिलाव चालू आहे. काय मार्केट जातोय बघूया. चांगलीच अ, बाजारभाव जाण्याची अपेक्षा आहे. अ, दोन तीन वक्कल झाल्याच्या नंतर आता मी ज्या वक्कलवर थांबलेला आहे तो भरपूर मोठा कांदा आहे. बघूया कसं जातोय. दोन कांदे द्या. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचा साईजचा कांदा आहे. कसा जातोय बघूया. व्हिडिओला लाईक करून घ्या.
बोले पंद्रह सौ रुपये, पंद्रह सौ पच्चीस
हे दोन वक्कल लिलाव झाल्याच्या नंतर हा कांदा आहे.
पचहत्तर रुपये,
सतरा अठरा एकोणीस पर्यंत जाण्याची शक्यता आहे. तुमचा अंदाज कमेंट करा.
सोलह सौ पचास, सोलह सौ पचास जाते पचहत्तर रुपये, सत्रह सौ रुपये, सत्रह सौ पच्चीस रुपये, सत्रह सौ पचास रुपये, सत्रह सौ पचास रुपये बड़े बेटा.
बघा, तो कांदा भरपूर खराब कांदे आहेत, नासलेले कांदे आहेत. सतराशे पन्नास रुपये जातोय, म्हणजे हा कांदा नक्कीच दोन हजार रुपयेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. बघूया काय जातोय.
सौ रुपये, पाँच सौ रुपये, पाँच सौ पच्चीस रुपये, पचास रुपये, छह सौ, छह सौ पच्चीस, पचास, पचहत्तर, सात सौ रुपये लिखो आप.
हाँ, डबल सात सत्याहत्तर पाकिट है देखो. कौन सा भी फाड़ो, गारंटी वाला है देखो शेटी है.
बोले अठारह सौ रुपये, अठारह सौ पच्चीस, पचास रुपये, अठारह सौ पचहत्तर, इक्कीस सौ, दो हजार, दो हजार, दो हजार पच्चीस रुपये, पचास रुपये, दो हजार पचास रुपये, दो हजार पचास रुपये, दो हजार पचास रुपये, दो हजार पचास भाड़े
गारंटी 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 बोलो, गारंटी वाला बोलो,
दो हजार पचास रुपये, दो हजार पचास रुपये, इक्कीस सौ रुपये, इक्कीस सौ रुपये लिखो यार भी.
गारंटी वाला. तीस सौ रुपये गेले बघा.
एकवीसशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. काही कांदे याच्यामध्ये अं, पत्ती निघत आहेत. एकवीसशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. ह्याच्यापेक्षा सुपर क्वालिटी पुढं अजून कांदा आहे, बघूया. तो बावीसशे रुपये जाण्याची माझा अंदाज आहे, बावीसशे रुपये जाऊ शकते. आणि जो सतराशे रुपये कांदा गेलेला आहे आता सतराशे रुपये प्रति क्विंटल, तर हा कांदा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही या कांद्यामध्ये कशा पद्धतीनं काजळी पडलेला कांदा आहे आणि काही खराब कांदे आहेत. सतराशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. काळं पडत आहे हा कांदा. आता जो पुढचा लिलाव चालू आहे तो दोन हजार रुपयेपर्यंत जाईल असा कांदा आहे.
लाईन कमाल चालू, लाईन कमाल.
बोले दो हजार रुपये, दो हजार, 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 दो हजार रुपये लिखा है.
बघू शकता तुम्ही दोन हजार रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. आता जे पुढचे दोन वक्कल आहेत ते पावडर मारलेला स्टॉक केलेला कांदा आहे. व- वखारीतला चाळीतला कांदा असू शकतो तो. बघूया कसा जातोय. ते झाल्याच्या नंतर हा जो वक्कल फोडणार आहे हा बघूया कसा जातोय. संज आपण अ, खलिफा यांचा लिलाव बघत आहोत. आज एकशे पंचवीस गाड्यांची आवक आहे.
बोले दो हजार रुपये, दो हजार, दो हजार रुपये, दो हजार, दो हजार रुपये,
बरं, दीडशे लाईकपर्यंत घेऊन चला. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करून घ्या.
दो हजार रुपये देख रहे, दो हजार, दो हजार रुपये, दो हजार, दो हजार रुपये, दो हजार पच्चीस रुपये, दो हजार पच्चीस रुपये, दो हजार पच्चीस पचास रुपये लिखो.
खूबसूरत है, खूबसूरत है.
बोले अठारह सौ रुपये,
दोन हजार पन्नास रुपये असा कांदा गेलेला आहे.
अठारह सौ पचास, इक्कीस सौ रुपये,
अठराशे रुपये जातो त्याच्या पुढचा वक्कल.
इक्कीस सौ रुपये.
लाल कलरचा कांदा आहे, बघूया काय जातोय भाव.
I am भी तुम्हारे माल है, देखो ये भी माल देखो,
बोले दो हजार रुपये, दो हजार पचास, इक्कीस सौ रुपये, इक्कीस सौ पचास रुपये, इक्कीस सौ पचास रुपये, इक्कीस सौ पचास, बाईस सौ, बाईस सौ पच्चीस रुपये, बाईस सौ पच्चीस जाते, बाईस सौ पच्चीस रुपये लिखो.
माल देखो I am भी.
बरं, आवाज व्यवस्थित येत असेल तर कमेंट करा काय भाव गेलेला आहे आता. तो जो लाल कलरचा कांदा आहे कुठंपर्यंत गेलेला आहे कमेंट करा. त्याच्या पुढं गोलटा गोलटी कांदा मिक्स आहे, चिंगळी पण मिक्स आहे त्याच्यामध्ये. हा बाराशे तेराशे रुपये जाण्याची शक्यता आहे. बघूया कसं जातोय.
बड़ा सिग्नल है.
एकशे अठ्ठावन्न लाईक, सर्वांना धन्यवाद.
बोले बारह सौ रुपये, बारह सौ पचास रुपये,
बाराशे पासून सुरू झालेला आहे, चौदाशे रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे.
तेरह सौ रुपये, तेरह सौ पचास रुपये, तेरह सौ पचास रुपये लिखो यार.
बघू शकता तुम्ही गोलटी कांदा तो तेराशे पन्नास रुपये गेलेला आहे. त्याच्यापेक्षा साईजने जरा पुढचा कांदा थोडा मोठा आहे, पण खराब कांदे आहेत. पावडर मारलेला कांदा, स्टॉक केलेला कांदा आहे, साठवून ठेवलेला कांदा आहे.
सौ पच्चीस रुपये, पंद्रह सौ पचास, पचहत्तर रुपये, पंद्रह सौ पचहत्तर रुपये जाते, पंद्रह सौ पचहत्तर रुपये, पंद्रह सौ पचहत्तर रुपये लिखो.
पंधराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. त्याच्या पुढचा कांदा चांगला साईजनी मोठा आहे, त्याच्यापेक्षा मोठा आहे. बघूया कसा जातोय. सतराशे रुपये अठराशे रुपये असा माझा अंदाज आहे. तुमचा काय अंदाज असेल कमेंट करा.
अठारह सौ, अठारह सौ रुपये, अठारह सौ, अठारह सौ रुपये, अठारह सौ, अठारह सौ रुपये, अठारह सौ पच्चीस, अठारह सौ पचास, अठारह सौ पचास रुपये, अठारह सौ इक्कीस सौ रुपये लिखो जी.
एकोणीसशे रुपये प्रति क्विंटल गेलेला कांदा आहे. तो लाल कांदा होता आणि हा स्टॉक केलेला कांदा आहे. त्याच्या पुढचा लिलाव बघूया. पांढरा पावडर मारलेला आहे, स्टॉक केलेला आहे. बघू शकता तुम्ही धूळ उडत आहे.
रुपये, पंद्रह सौ पचास जाते, पंद्रह सौ पचास, पचहत्तर रुपये, पंद्रह सौ पचहत्तर रुपये.
पंधराशे पंच्याहत्तर रुपये, सोळाशे रुपयाला पंचवीस कमी असा मार्केट गेलेला आहे तो कांदा. बघूया पुढचा बाजार. एकशे सत्तर लाईक झालेले आहे, दोनशे लाईक पर्यंत घेऊन चला.
अरे दो हजार रुपये, दो हजार पचास, इक्कीस सौ, इक्कीस सौ पचास रुपये, इक्कीस सौ पचास जाते, इक्कीस सौ एल्बो, इक्कीस सौ पचास रुपये, इक्कीस सौ पचास रुपये लिखो.
एकवीसशे पन्नास रुपये. तसाच कांदा आहे, बघूया काय जातोय.
इक्कीस सौ पचास रुपये, इक्कीस सौ पचास रुपये, बाईस सौ रुपये, बाईस सौ, बाईस सौ रुपये जाते, बाईस सौ, बाईस सौ रुपये लिखो वैसा.
हाँ, ये साइड, ये साइड.
तर बघू शकता तुम्ही, हा आजूबाजूचा कांदा एकवीसशे पन्नास आणि तो बावीसशे रुपये असा प्रति क्विंटल गेलेला आहे. हा कांदा स्टॉक केलेला आहे आणि तो बावीसशे रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे.
बहुत दिन बाद आए, बहुत दिन बाद आए.
एकशे सत्याहत्तर लाईक केलेले आहेत. विनंती करतो आणि आपला टार्गेट आहे अ, दोनशे लाईकपर्यंत घेऊन चला. काही कमेंट असतील तर कमेंट करा, विचारायचं असेल तर काही विचारू शकता. अठराशे रुपये भाव सुरुवात आहे.
अठारह सौ रुपये, अठारह सौ, अठारह सौ रुपये लिखो रायगोंडा. बोले पंद्रह सौ रुपये, पंद्रह सौ पचास रुपये, सोलह सौ रुपये, सोलह सौ पचास रुपये, सोलह सौ पचास
बरं, व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सांगा. अठराशे रुपये प्रति क्विंटल तो कांदा गेलेला आहे परत. म्हणजे आज कांदा बाजारभाव कालच्या एवढा आहे. काल भरपूर चांगले वक्कल चांगला बाजारभाव गेलेला आहे. आवक ही सोलापूर मार्केटमधले एकशे पंचवीस गाड्यांची आवक आहे.
पचास रुपये,
एक मिनिट.
बाईस सौ रुपये, बाईस सौ, बाईस सौ रुपये लिखो.
कांदा मीडियम होता.
बोले दो हजार रुपये, दो हजार, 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 दो हजार रुपये, दो हजार. कहाँ का है मैं? एजाज अहमद. देखो, दो हजार, दो हजार रुपये जाते, दो हजार, दो हजार रुपये लिखो है.
हाँ, लिया का माल अभी आया देखो. हाँ, माल भारी, माल भारी, बोलो.
बोले बाईस सौ रुपये, बाईस सौ पचास, तेईस सौ रुपये, तेईस सौ रुपये, तेईस सौ पचास रुपये, तेईस, चौबीस सौ रुपये, चौबीस सौ, चौबीस सौ रुपये लिखो.
बोलो शेठ, रॉयल बीट, रॉयल बीट बोलो शेठ. आज चौबीस रुपये, चौबीसशे रुपये गेले बघा.
बोले एक हजार,
अ, बघू शकता तुम्ही, चोवीसशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे खलीपा यांच्या लिलावामध्ये, दोन हजार चारशे रुपये.
बोले पाँच सौ रुपये, पाँच सौ रुपये, पाँच सौ रुपये, पाँच सौ पचास, छह सौ रुपये,
खणखणीत कांदा वाळलेला आहे. अ, मस्त कांदा आहे हा. याचा स्टॉक व्यवस्थित केलेला आहे. हे कांदा भिजू दिलेला नाही आहे. योग्य शेतकरी चांगला स्टॉक केलेले आहेत. दोन हजार चारशे रुपये.
बोले दो हजार रुपये, दो हजार,
वो बढ़ गई है बार.
पाँच सौ रुपये, रुपये, इक्कीस सौ रुपये लिखो पैसा.
त्याच्या बाजूचा वक्कल एकोणीसशे रुपयांनी गेलेला आहे. बघूया पुढचा बाजारभाव.
दो हजार, दो हजार रुपये लिखो पैसा.
सारखेच चालले काय आहे
अरे दो हजार रुपये, दो हजार पचास रुपये, दो हजार पचास जाते, दो हजार इक्कीस सौ रुपये, इक्कीस सौ, इक्कीस सौ रुपये
साहेब जरा मागवा बघा.
एकोणतीस ना
बोले पंद्रह सौ रुपये, पंद्रह सोलह सौ रुपये, सोलह सौ पचास रुपये, सोलह सौ पचास रुपये, सोलह सौ पचास जाते ये फड़
नाही गेला की मग मुलाखत काढले की.
कौन सा मामू ये है?
सोलह सौ पचास रुपये, सोलह सौ पचास रुपये, सत्रह सौ रुपये लिखो।
चला
हा शेठ बडा झेंडा पडतो शेठ.
चला, जायचं झालं पंचवीस मिनिट. हो. तर आज परत सोलापूर मार्केटमध्ये कालच्याप्रमाणे बाजारभाव आहे चोवीसशे पंचवीसशे रुपयेपर्यंत असा एक नंबर मार्केट आहे म्हणजे. आणि जो क्वचित एक दोन वक्कल गेलेले असतील तर पूर्ण मार्केटमध्ये सत्तावीसशे रुपयेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. पण आपल्यासमोर आपल्या लाईव्हमध्ये आपल्या व्हिडिओमध्ये आपण चोवीसशे रुपयेपर्यंत मार्केट हायेस्ट मार्केट बघितलेलं आहे. काल दोन हजार सहाशे आणि दोन हजार नऊशे रुपयेपर्यंत असा मार्केट आपल्याला दिस ते व्हिडिओमध्ये दिसला होता. तर आज सोलापूर मार्केटमध्ये एकशे पंचवीस गाड्यांची आवक होती. काही कमेंट असतील तर विचारू शकता. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दररोज आपण लाईव्हच्या माध्यमातून व्हिडिओ बनवत असतो, दाखवत असतो. सव्वीस मिनटं जवळपास होत आहेत. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करून घ्या. व्हिडिओ व्यवस्थित वाटला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. आज एकशे पंचवीस गाड्यांची आवक होती. तर कालच्याप्रमाणे पावसाचं वातावरण आज पण आहे. भरपूर आभाळ आलेला आहे सोलापूरमध्ये, बघू शकता तुम्ही. आपण मार्केटमध्ये लाईव्ह आहे आता सध्याला. हो नमस्कार. हा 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 ओके ओके.
रोज नेमान बघतो.
गाव कुठला? अच्छा. कोणीही कमेंट करत नाही आहेत. कमेंट करा, काय विचार असेल तर विचारू शकता, नाहीतर आपला व्हिडिओ आपण थांबवणार आहोत. आज भरपूर कांदे, सरासरी जो मार्केट आहे तो सोळाशे, साडे सोळाशे, सतराशे पर्यंत गेलेला आहे. एक नंबर मार्केट हा अठराशे, साडे अठराशे, एकोणीसशे, दोन हजार रुपयेपर्यंत, दोन हजारच्या वर मार्केट गेलेला आहे. आणि जो सुपर कांदा दोन तीन क्वचित अपवाद वक्कल जे आहेत ते चोवीसशे पंचवीसशे रुपयेपर्यंत गेलेले आहेत. आणि पूर्ण अख्ख्या मार्केटमध्ये कुठेतरी सव्वीस सव्वीस सत्तावीसशे रुपयेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. पंचवीस चोवीस रुपयेपर्यंत तर आपण बघितलेला आहे आपल्या व्हिडिओमध्ये.
दोनशे सहा, दोनशे पाच लाईक झालेले आहेत. दोनशे दहा लाईक पर्यंत घेऊन चला. आपण आता व्हिडिओला थांबवणार आहोत. परत उद्या भेटू, तोपर्यंत जय जवान. कालच्यासारखाच उघड ठेम ठेम पाऊस सुरू होतोय बघा. अजून एक दहा मिनटं थांबलं तर पाऊस पडण्याची शक्यता आहे. दोनशे दहा लाईक. बट चला परत उद्या भेटू, तोपर्यंत जय जवान, जय किसान. कमेंट करा लवकर.